हातकणंगले मतदारसंघामधून शिंदेंच्या शिवसेनेकडून धैर्यशील मानेंना उमेदवारी मिळालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धैर्यशील मानेंना हिरवा कंदील दाखवला असं समजतंय आणि आजच धैर्यशील मानेंच्या उमेदवारीची घोषणा होण्याची शक्यता आहे. धैर्यशील माने स्वतः या संदर्भात सातत्यानं दावा करत होते की माझ्या नावाची फक्त औपचारिक घोषणा बाकी आहे आणि आता शिंदेंकडून त्यांच्या नावाला मंजुरी मिळाली असं समजतंय. तर धैर्यशील माने यांना शिंदेंच्या शिवसेनेकडून जेव्हा ही सगळी आता त्यांच्या नावाला मंजुरी मिळाली, हातकणंगलेमधून उमेदवारी घोषित झाली, त्याच्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. हे दृश्य सध्या आपण त्याचीच पाहतोय आणि धैर्यशील माने यांच्या कार्यकर्त्यांनी हा फटाके वाजवत जल्लोष केलेला आहे. माने कोल्हापूरच्या हातकणंगलेमधून महायुतीतून लढण्यास इच्छुक होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या घरासमोर आता आतषबाजी केली आहे त्यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेत. शेखर, अखेर हातकणंगलेचा वाद संपला असं म्हणता येईल का आता या सगळ्या उमेदवारीच्या नावाच्या घोषणेनंतर, आणि पुढे कसं चित्र पाहायला मिळेल हातकणंगलेमध्ये? सोपी असेल का निवडणूक?
रिद्धी, अगदी बरोबर आहे. जो वाद आहे, जो तिढा जो आहे तो सुटलेला आहे असंच म्हणावं लागेल. कारण आता धैर्यशील माने यांच्या कार्यकर्त्यांना काल रात्रीच हा मेसेज जो आहे तो तिकडून मुंबईवरून मिळालेला आहे. आपल्या धैर्यशील मानेंना उमेदवारी जी आहे ती जवळपास निश्चित झालेली आहे. आज त्याची घोषणा देखील होईल असा ग्रीन सिग्नल जेव्हा आला तेव्हा आता त्यांच्या घरासमोरच कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली आणि आता काही वेळापूर्वी तिने आतिषबाजी करत धैर्यशील माने यांच्या उमेदवारीचं स्वागत देखील केलं गेलं. अनेक दिवसांपासून धैर्यशील माने देखील आपल्यालाच उमेदवारी मिळेल यावरती ठाम होते आणि त्यानंतर आता त्यांना हिरवा कंदील दाखवल्यानंतर कार्यकर्ते जल्लोष करताना पाहायला मिळते. काही कार्यकर्ते देखील आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी वाद जो होता, या तिढा जो होता तो पाहायला मिळत होता, मात्र आता उमेदवारी जाहीर झाली.
हो, नक्कीच. काल रात्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या बाबतीतला हिरवा कंदील आमचे नेते लोकप्रिय खासदार धैर्यशील माने दादांना दिलेला आहे. तसेच आम्हाला फार दिवसापासून जे तिकीट संदर्भामध्ये संभ्रमावस्था होती ते आज स्पष्ट झालेली आहे. इथून पुढे आम्ही ताकदीनं या हातकणंगले लोकसभा मतदारसंघावरती शिवसेना परत एकदा भगवा फडकेल या निश्चयानं आम्ही आजपासून कामाला सुरुवात करत आहोत आणि सर्व कार्यकर्ते आणि मतदारसंघातील आमचे महायुतीचे सर्व पक्षाचे घटक आम्ही सर्व मिळून ताकदीनं परत एकदा शिवसेना ही भगवा फडकवण्यासाठी सज्ज राहील.
नक्कीच आता आतिषबाजी तुम्ही या ठिकाणी केली.
आम्ही आता आतिषबाजी केली. दादांचा जे तिकीट दिलेलं आहे त्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे आणि आम्ही दादांना पूर्ण ताकदीनिशी निवडून आणू.
नक्कीच खरं तर रिद्धी बघितलं तर त्यांच्या घरासमोर सकाळपासूनच आता कार्यकर्ते जे आहेत ते जेव्हा उमेदवारी जाहीर झाली, ही हिरवा कंदील जेव्हा मिळाला तेव्हापासून याला दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आता देखील काही वेळापूर्वीच आतिषबाजी करत त्यांचं स्वागत देखील करत अजूनही अधिकृत पद्धतीनं उमेदवारी जी आहे ती जाहीर झालेली नाही.
जी.
मात्र हिरवा कंदील मिळाल्यामुळं आता कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. आता धैर्यशील माने यांच्या स्वागताची देखील तयारी ते आता जोरदार पद्धतीने करणार. त्यामुळे नक्कीच कोल्हापूरमध्ये आता महायुतीचा उमेदवार जो आहे तो या ठिकाणी फिक्स झाल्याचं पाहायला मिळते. कारण एकीकडे राजू शेट्टी हे तगडे उमेदवार त्यांच्या समोर असणार. गेल्या वेळी देखील धैर्यशील माने विरोधात राजू शेट्टी यांची या ठिकाणी लढत पाहायला मिळाली होती आणि पुन्हा एकदा आता महायुतीचा उमेदवार धैर्यशील माने हेच असणार असल्यानं पुन्हा एकदा दोघांमध्येच लढत होणार हे देखील आता स्पष्ट झाले.
अगदी. निश्चित. शेखर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.
रिद्धी.